मन मंदिरा गजर भक्तीचा.
वक्ता तो वक्ता नोहे श्रोतेवीन. श्रोत्यांची प्रसन्नता हे वक्त्याचं भांडवल असतं. श्रोता दुष्यते तरी वितुळे मांडला रसू. श्रोता जर डोक्याला हात लावून बसला, भास्करराव, काही बसण्याची ठिकाणं, बसण्याची ठिकाण दादा, बसण्याची, हे पहा तुम्ही लक्षात ठेवा, आता दोन तीनच दिवस राहिले. दहाव्याला गेल्यानंतर बरं का भाऊ, तुम्हाला मनापासून आनंद होऊ द्या, बरं झालं मेलं, कटकट गेली गावाची, तरी चेहरा उतरवून बसत जा. हा, हे लक्षात ठेवा. कधी? दहाव्याला गेल्यावर किती आनंद झाला त्याच्या मरणानं आपणाला, तरी तिथं आनंद दाखवायचा नाही, उदास होऊन बसायचं. तो दहावा आहे. पण कथा कीर्तनाला आल्यावर घरचं कोणी मेलं तरी प्रसन्न चेहऱ्यानं बसायचं. अरे ते काही काही गोष्टी त्यांच्यापासून शिका, काही काही राजकीय लोकांपासून शिकण्यासारखं आहे का नाही? भास्करराव दिवसभर एकमेकाच्या विरोधात प्रचार करतात, पण कोणी नसल्याची खात्री झाली का एकाच हॉटेलमध्ये एकाच बाकड्यावर विरोधक हसून हसून बटाटा वडा खातात. बारा तासात जमतं त्यांचं. बुवा लोकांचा जन्म चालला तरी त्या बुवाला कशाला आणलं, हे म्हणतात त्याला कशाला. अरे बारा तासात त्यांचं जमलं का आणि तुमचं आयुष्य चाललं. याचको याचकम दृष्ट्वा स्वानवत गुरगुर आहे, ते कुत्र्यासारखे गुरगुर करतात. म्हणून काही गोष्टी राजकीय लोकांपासून बुवा लोकांनी शिकाव्या. हा ना, तसं काही काही गोष्टी ते मोहाचा रस पिणारे पहा बरं. हा, मोहाचा रस केवढ्या प्रसन्न चेहऱ्यानं पितात, हसून एकमेकाच्या ग्लासाला ग्लास लावून चेअर्स, हसू हसू एक एक घोट घेतात. कशाचा रस? मोहाचा रस. अरे हा अमृताचा रस आहे तर किती प्रसन्न चेहऱ्यानं घेतला पाहिजे, साधी गोष्ट आहे. जिवे गोड तीन अक्षराचा रस आणि अमृत जयास फिके पुढे. म्हणून प्रसन्न वदन बसा बाबा, प्रसन्न वदन.
बस अयोध्या डोळा पुढे आणा. एकदा राम गेला की सगळे उदास होत असते. तुम्हाला घरी कुठपर्यंत ठेवणार आहे परिवारातले? राम असेपर्यंत. एकदा राम गेला की पेटवा म्हणतात याला, का याच्यात काही राम नाही. कुठेही राम पाहिजे. तमाशाला जरी गेला तरी माणसं एकाच तासात वापस आली की इकडचे टोळके विचारतात, का रे तमाशा संपला नाही कसा काय आला वापस? गाजावाजा खूप झाला होता, वाटलं होतं खूपच चांगला असेल, पण तमाशात काही राम नाही. म्हणजे आम्हाला तमाशात राम पाहिजे, हं? कुठेही राम पाहिजे, रामाशिवाय नाही. एकदा राम की मग त्याला पेटवायचा आहे. दररोज उतरायचे रोहिदास भगवान श्रीकृष्ण खाली. युद्ध संपलं सायंकाळी, म्हणजे हात द्यायचे अर्जुनाला, उतरा मालक. देवाच्या मांडीवर पाय ठेवून उतरायचा अर्जुन, काय अधिकार असेल. हं? देखा नवलतया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे सारथ्य पार्थाचे करीतो असे. उतरा. आणि युद्ध संपलं, शेवटचा दिवस, देवानं नियम बदलवला, अर्जुना खाली उतर. रोजच्या प्रमाणे तुम्ही उतरा, मी मालक आहे, तुम्ही ड्रायव्हर, मी ज्या संपली आज उतर. अहो तुम्ही उतरा, रोजचा नियम काय? तुला सांगितलं ना रोजचा नियम संपला, आज उतर खाली. अहो तुम्ही उतरा. तसा नाही ऐकायचा तो. ढकलून दिला अर्जुनाला रथातून खाली, उडी टाकली देवानं. जशी उडी टाकली अख्खा रथ पेटला. अर्जुन तर बोलेनाच. अर्जुना, देवा आज तुमच्या नंतर उतरलो असतो तर येड्या बाबळीचं सरपण आणायची गरज नसती त्याच्यातच, म्हणून तर तुला म्हटलं होतं आज आधी उतर. पण रोज तुम्ही उतरायचे. तुला काय वाटतं पलीकडच्या पार्टीला मातीचे द्रोण होते का रे? एक एकाची नी मनोव्यापारे, विश्वची हे संवारे, एकलानुसरे कृपाचार्य. देवानं उडी टाकली की रथ पेटला. तसा हा रथ आहे. आत्मानम रथिनम विद्धी शरीरम रथमेव ते. इंद्रिय ह्या रथाचे घोडे आहे, आत्मा रथाचा मालक आहे, शरीर रूपी रथ आहे. एकदा मालकानं रथातून उडी टाकली की रथ पेटला. यातून राम गेला की उचला म्हणतात, पेटवा पत्र्याच्या शेडमध्ये. मी त्याकरता सांगतो, लक्षात घ्या. म्हणून एकदा राम जीवनातून गेला की सगळी उदासीनता होते, सगळी उदास. आज अयोध्या उदास आहे. राजा दशरथाची अवस्था याही पेक्षा वाईट आहे. जेवायला बसले राजे दशरथ, हातात घास घेतला की त्यांना घास दिसत नाही भाऊ, त्या घासात दोन लेकरं दिसतात, राम आणि लक्ष्मण. हे बाप झाल्यावर कळतं हा, लक्षात. आणि राजे विचार करतात, मैं महल में यहाँ छप्पन भोग लेता हूँ, मेरे दोनों लाल जंगल में क्या खाते होगे, कहाँ सोते होगे, घूमने नहीं गए मेरे बच्चे, संघर्ष करने गए राक्षस मारने के लिए, कुछ कम ज्यादा तो नहीं हुआ होगा ना, संदेशा भी नहीं आया है. अशी दोन्ही मुलाची आठवण झाली की ताट सारून द्यायचे. आणि वस्तुस्थिती आहे, दारुड्या मुलाचा बाप रोज दारू पितो मुलगा, माय मेली लहानपणी, बाप वारकरी आहे, मुलाला वाईट व्यसन लागलं, बाप हरिपाठ संध्याकाळी करतो, मुलगा पावल्या खेळत येतो. ही सगळी मराठी कळते तुम्हाला. आला की एक जोड्या भरली लात बापाच्या कंबरड्यात घालतो, बाप खाली पडला की दुसरी लात पेकाटात. रोज त्या मुलाचा नियम दोन लाता बापाला घालणे, जोड्या भरल्या. तो मुलगा सतत तीन दिवस अजिबात घरी आला नाही तर चौथ्या दिवशी लाता खाणारा बाप काठी टेकत काठी टेकत अख्ख्या राजुऱ्यात फिरतो आणि आपल्या वयाचे जेवढे म्हातारे त्यांच्याजवळ रडतो. नाना का रे तात्या, लेक दिसला का हो माझा? तीन दिवस झाले अजिबात घरी आला नाही, काही कमी जास्त तर नसेल झालं त्याचं. अरे बरं झालं आला नाही तीन दिवस, तुला लाता तरी नाही बसल्या. अहो लाता घालायच्या निमित्तानं का होईना माझा लेक माझ्या डोळ्यानं दिसत होता संध्याकाळचा, आता तीन दिवस झाले घरी आला नाही. मी का सांगतो, लाता खाणारा बाप जर मुलगा तीन दिवस घरी आला नाही, दारोड्या मुलाचा बाप, तर चौथ्या दिवशी अख्ख्या गावात रडतो. भगवान ज्याचा मुलगा आहे त्याच्या बापाची अवस्था काय असेल? हं? आज सकाळची वेळ, राजे दशरथ स्नानादी कर्म आटपून कपडे करतात, बसले सिंहासनावर. बसल्या बसल्या आठवण आली दोन्ही मुलाची, राम लक्ष्मणाची. डोळे भरून आले. एवढ्यात ते पत्र घेऊन दूत मिथिलेचे दरबारात आले. हं? संदर्भ लक्षात घ्या. त्यांनी नियमाप्रमाणे प्रणाम सरकार, प्रणाम. कहा के भाई? मिथिलापति जनक जी के सेवक. खुशी की बात है, किस कारण आए? राम भैया का पत्र लेकर. बस शिष्टाचार विसरला राजानं, उडी टाकली सिंहासनावर, पत्र हिसकावून घेतलं, पत्र वाचलं नाही, पत्राला पुत्र समजून छातीला लावलं.
म्हणजे रडायला सुरुवात केली. सही समय पर आए सेवक लोग, बताओ मेरा राम कहा लखन. पत्र पढ़ो ना सरकार, पूरा पता लगेगा. पत्र छातीला लावून राजा दशरथ रडतो. इतक्यात भरतजी दरबारात आले. भरतानं बघितलं आपला जन्मदाता रडतो आहे म्हणून भरतजी जवळ आले. पिताजी रो रहे, तुम्हारे राम भैया का पत्र आया रे भरत. मेरे भैया का? हिसकावून घेतलं बापाच्या हातून भरतानं पत्र आणि डोक्यावर ठेवलं. आणि डोक्यावर पत्र ठेवून भरत अख्ख्या राजवाड्यात नाचला. आज पहिल्यांदा भरताचं बंधू प्रेम प्रगट झालं. शत्रुघ्नाची तीच अवस्था झाली. सगळीकडे वार्ता कळाली. दरबार फुल भरला, पण रडारड चालू आहे. का? राजा दशरथ रडतोय म्हणून भरत, भरत रडतोय म्हणून शत्रुघ्न, आणि हे तिघं बाप लेकर रडतात म्हणून दरबारातले लोक. पत्रात काय मजकूर कोणच वाचला नाही, हे रडते म्हणून ते रडतं, बस एवढंच. आणि त्या रडारडीमध्ये वसिष्ठ गुरुजी आले. सर्वांना शांत केलं गुरुदेवानी, पत्र स्वतःकडे घेतलं आणि पत्राचं वाचन सुरू केलं. तेव्हा सर्वांगाचे कान करून पत्र श्रवण करतायत लोक. ताटिका वधापासून परशुराम बिदाईपर्यंतचा संपूर्ण इतिहास त्या पत्रात लिहिलेला होता. तुमच्या रामाला लक्ष्मणाला घेऊन जात असताना ताटिका नावाची राक्षसीन धावून आली. एका बाणात तिचा नाश केला. माझ्या यज्ञाचा विध्वंस करणारे राक्षस सुबाहू आणि मारीच सुबाहू अग्निबाणाच्या द्वारा मारला तर मारीची चारशे कोस जाऊन पडला. यज्ञ पूर्णत्वास गेल्यानंतर आम्ही मिथिला नगरीकडे जात असताना शापित अहिल्याचा तुमच्या रामाच्या रजकणानं उद्धार झाला. रावणासारख्यानं हालत नाही त्या धनुष्याचे दोन तुकडे तुमच्या रामानं केले आणि एकवीस वेळा निक्षत्रिय पृथ्वी करणारा परशुरामासारखा वीर तुमच्या रामाच्या चरणी नतमस्तक होऊन निघून जाता झाला. ही संपूर्ण पत्राचं वाचन वसिष्ठांनी केलं. ज्यांनी पत्र आणलं त्या सेवकांच्या पुढे सप्रेम भेटीचा ढीग लागला. आनंद आवरेना समाजाला. कोणी काही भेट ठेवतं, कोणी काही भेट ठेवतं, कोणी ढीग लागला ढीग, पण सेवक हात लावेना. राजा दशरथाला म्हणावं लागलं, सेवक लोक जी सरकार, ही भेट है भीख नहीं, प्रेम की भेट है, स्वीकार करो. सेवक बोले क्षमा करो, हम कन्या पक्ष वाले हैं, यहाँ दे सकते हैं, यहाँ का नहीं ले सकते. आम्ही जानकीच्या माहेरचे आहोत मालक, आणि माहेरचे लोक लेकीच्या सासरला देत असतात, तिथलं नेत नसतात. अजूनही शहरामध्ये नाही पण खेडेगावामध्ये हा नियम टिकून आहे. कोणाच्याही मुलीचं, गरीबाच्या असो की श्रीमंताच्या मुलीचं लग्न होऊ द्या, अख्खं गाव एका जोटीनं कामाला लागतं. अख्खं गाव, गरिबापासून श्रीमंतापर्यंत प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचे भाव असतात. डाकणे बाबा की आपल्याच लेकीचं लग्न आहे. गावात बावीस वर्षे जगली बिचारी, सगळे गावचं गाव लढा लावलेलं. आणि मग त्या गावचा श्रीमंत असेल तर त्या मुलीसाठी जालन्याहून गोदरेजचं कपाट आणतो. पण त्या गावचा झोपडपट्टीत राहणारा, जर्मनच्या ताटात शिळी भाकी शिळीपाकी भाकरी खाणारा, गाठी गाठीचं धोत्र, फाटकी बंडी, मळकटलं पागोटून दोन शेळ्या चारणारा गरीब असेल तोही पंचवीस रुपयाचं फुलपात्र नेतो. माझ्या गावची ताई नांदायला चालली म्हणतो. माहेरची माणसं देत असतात राजे, भेट स्वीकारत नाही. नंतर तयारी सुरू झाली. रथामध्ये सुमंत प्रधान, गुरुदेव वसिष्ठ, राजे दशरथ, भरत शत्रुघ्न त्याची मित्रमंडळी घोड्यावरती स्वार. कौशल्या माता येऊन विनवणी करू लागली, जितना जल्दी हो सके उतना जल्दी मेरे राम लखन को ले आओ. वरात निघाली. जगातले सर्व शुभ शकून वरातीला सामोरा येऊ लागले. शुभ शकून दाहिन काग सुकेत सुहावा. हे शकून नीट ऐका. जर तुम्हाला हे शकून घडले तर आजचं काम यशस्वी होणार, लक्षात ठेवा बरं का. अश्विन जात असताना उजव्या भागाच्या शेतामध्ये बसलेले कावळे दिसले. कधी ते झाडावरचे कावळे नाही ढाकणे, बसलेले पाहिजे, शेतात बसलेले. ते पाच पन्नास कावळे कधी कधी लोकसभेसारखे बसतात ना, तसे बसलेले कावळे. पण उजव्या भागाच्या शेतात जर कावळे बसलेले दिसले तर समजायचं आजचं काम आपलं यशस्वी होणार. दाहिन काग सुकेत सुहावा. नकुल दर्शसब काहू पावा. नकुल शब्दाचा अर्थ मराठीत मुंगूस होतो. मुंगूस दिसला समजायचं शुभ शकून आहे. सानुकूल बहत्रिविध बयारी, तीन प्रकारचा वारा, मंद, शीतल आणि सुगंधी, याला म्हणतात त्रिविध बयारी. सगट सबाल आवभरू नारी, डोक्यावर पाण्यानं भरलेला माठ घेतलेली महिला आणि तिच्या कडेवर छोटं बाळ.
हे शुभ शकून आहे. पाण्यानं माठ भरलेली महिला दिसणं शुभ शकूनच आहे, पण कडेवर लेकरू असलं तर दुधात साखर आहे. म्हणून दोन शब्द आहे, सघट सबाल, डोक्यावरच्या माठासह कडेवरच्या लेकरासह महिला दिसणं शुभ शकून. लोवा फिर फिर दर्श दिखावा, लोवा शब्दाचा अर्थ मराठीमध्ये कोल होतं, कोल, कोल दिसणं हे शुभ शकून आहे. सुरभी सन्मुख शिशु पिलावा, वासराला पाजत पाजत तिकडनं गाय आपल्याकडे येत असताना दिसणं हे शुभ शकून आहे. मृगमाला फिर दहिनी आई, मंगल गणजन दिन दिखाई, हरणाचा कळप डावीकडून उजवीकडे आडवा जातो हे शुभ शकून. छेम करी का छेम विशेषी, छेम करी म्हणजे पांढरं डोकं असणारी घार दिसणं हे शुभ शकून आहे. श्यामा बाम सुतर परदेखी, कोकिळ पक्षाचं गायन डाव्या भागाच्या वृक्षावर चाललेलं हे शुभ शकून. सन्मुख आयु दधी अरु मीना, दही विकणारी महिला दिसणं, मासे विकणारा कोळी दिसणं हे शुभ शकून. कर पुस्तक दै विप्र प्रवीणा, आणि हातामध्ये वेदाचं पुस्तक घेतलेला ब्राह्मण दिसणं हे शुभ शकून. एवढे शुभ शकून वरात घेऊन महाराज दशरथजी निघाले तेव्हा झालेले आहे. का आता शकुनालाही वाटलं आपल्यालाही पवित्र व्हायची संधी आहे, ब्रह्माचा बाप वरात घेऊन निघालेला आहे. हे सगळे शुभ शकून. कुठे नाश्त्याचा कार्यक्रम आहे. मंगल सगुन सुगंध सुहाय, बहुत भाती महिपाल पठाय, दधी चिवरा उपहारा पारा, भरी भरी कावरी चले कहारा. दही आणि चिवडा आहे नाश्त्याला, इडली डोसा नाही, दही दही चिवरा. अगवान जब देखी बराता, उर आनंद पुलक भरगाता, देखी बनाव सहित अगवाना, मुदित बरातीने हणे निसाणा. लांबून बघितलं राजा दशरथाचं निशाण, आनंदाला पारावार नाही. जेव्हा सा सीमेवरती स्वागताला महाराज जनकजी, दोन सागराचं मिलन, अयोध्येचा जनसागर, मिथिलेचा जनसागर, हरशी बंधु दो हृदय लगाय, पुलकांग अंबक जलछाये, चले जहा दशरथ जनवासे, मनव सरोवर तक प्यासे.
मन मंदिरा गजर भक्तीचा.